नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्रामधील विविध ठिकाणी ज्या काही प्रायव्हेट नोकऱ्या निघालेल्या आहेत त्याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुम्हाला ऍप्लिकेशन फीस भरायची नाही, कोणत्या प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाहीये, डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दहावी झालेला आहे तुमचं किंवा ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कोणताही डिप्लोमा झालेला आहे, तर सगळ्यांसाठीच जागा निघालेल्या आहेत. तर कोणकोणते लोकेशन असणार आहेत, कोणकोणत्या पोस्ट आहेत, सविस्तर माहिती चला पाहूयात आता. तर मित्रांनो, जी पहिली जॉब अपडेट आहे ती आहे नवी मुंबई रबाळे एम I D C मधील प्रेस कंपोनंट बनवणारे इंजिनिअरिंग कंपनीला या ठिकाणी कामगारांची आवश्यकता आहे. प्रेस शॉप करता या ठिकाणी पॉवर प्रेस ऑपरेटर पाहिजे. टूल टूल रूम करिता या ठिकाणी die makers, assistant die makers, factory करता helpers, C N C wire cut machine operator पाहिजे. हलक्या वजनाचे वाहन, टेम्पो ड्रायव्हर्स पाहिजेत. प्रोडक्शन प्रेस अप सुपरवायझर या ठिकाणी आवश्यकता आहे. अर्जदारांनी अर्ज व आधार कार्ड सहित प्रत्यक्ष वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत भेटायचं आहे. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, नवी मुंबईचा हा ऍड्रेस आहे, बघू शकता तुम्ही. प्रथिमेश इंडस्ट्रीज या ठिकाणी बघू शकता, डब्ल्यू तीनशे पन्नास T T C industrial area M I D C Rabale Navi Mumbai या ठिकाणी तुम्हाला ह्या ऍड्रेस वरती पोहोचायचं आहे. परमनंट जॉब असणार आहे. बोनस, पी एफ, इन्शुरन्स, घर भाडं व मोफत बस सेवा तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. तर ह्या लोकेशनला जर तुम्ही राहत असाल नवी मुंबई लोकेशनला, तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी वीस तारखेला इंटरव्ह्यूला जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पेण खोपोली रोडवर असलेला फळबागायती करता या ठिकाणी काम करण्यासाठी अनुभवी माणसे पाहिजे आहेत. जोडप्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. राहण्याची सोय सुद्धा या ठिकाणी असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब विषयी विचारू शकता. जे कोणी गरजू असतील त्यांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे Rajiv Gandhi college of engineering research and technology Chandrapur district साठी या जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे Saturday twenty six July two thousand twenty five. या ठिकाणी टायमिंग बघू शकता, अकरा वाजता एक इंटरव्ह्यू असणार आहे, त्याचबरोबर एक आहे ती एक वाजता इंटरव्ह्यू असणार आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या पोस्ट आहेत मित्रांनो. तुम्हाला जर हे चेक करायचं असेल तर ही यांची ऑफिशियल साईट दिलेली आहे, W W dot R C E R T dot A C dot in या साईटवरती जाऊन तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन चेक करायचे आहे, कोणकोणत्या पोस्ट निघालेल्या आहेत. डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो सव्वीस जुलैला, तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे, गारमेंट कंपनी आहे. गारमेंट कंपनीच्या या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. Cutting department, packing department. Dadar पश्चिम मध्ये जर तुम्ही राहत असाल किंवा नियर बाय राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून सुद्धा डिटेल माहिती जॉब विषयी विचारू शकता.
त्यानंतर आहे भिडे लॅबोरेटरीसाठी या ठिकाणी चर्नी रोडला जागा आहेत. Front office receptionist cum telephone operator या ठिकाणी पाहिजेत. दहावी झालेला आहे तुमचं तर या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यूला जाऊ शकता. त्याचबरोबर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे V S P M Employees Credit Cooperative Society Limited, Nagpur. लेखापाल सह व्यवस्थापक या ठिकाणी या पदांसाठी जागा निघालेली आहे. बी कॉम झालेला आहे किंवा एम कॉम झालेला आहे. तीन वर्षाचा कार्यालयीन प्रशासनाचा सहकारी संस्था क्षेत्रातील अनुभवास या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. अनुभवावरती आधारित या ठिकाणी तुमचा पगार ठरवला जाणार आहे. मित्रांनो, इच्छुक उमेदवाराने आपला अर्ज, बायोडेटा, छायाचित्र व आवश्यक कागदपत्राच्या प्रतीसह खालील पत्त्यावरती तुम्हाला पाठवायचा आहे. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, सीताबर्डी, नागपूर या लोकेशनवरती तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते पाठवायचे आहेत, अर्ज पाठवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे नागपूर डिस्ट्रिक्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. Nail artist, hair professional, beauticians अशा वेगवेगळ्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये नेमणूक करणे आहे. म्हणजे यांचे सुधन गोल्ड लोन यांच्या ब्रांचेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत मित्रांनो. तर मूल्यांकन म्हणजेच गोल्ड व्हॅल्युअर यासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुम्हाला सोन्याची शुद्धता तपासण्याचा अनुभव आहे तर मग आजच सोने मूल्यांकन गोल्ड व्हॅल्युअर म्हणून काम करण्यासाठी अर्ज करायचा आहे. तुम्हाला चाळीस हजार या ठिकाणी पर मंथ तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. मित्रांनो, इच्छुक उमेदवारांनी आजच संपर्क करायचा आहे. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही विचारू शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे मानव कल्याण सेवा प्रतिष्ठान अंतर्गत स्किल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट या ठिकाणी या संस्थेमध्ये जागा निघालेल्या आहेत. प्रशिक्षक या पदासाठी पाच जागा आहेत. I T I झालंय, वेल्डर, सुतार, प्लंबर, माळी या वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहेत. तीस हजार मासिक वेतन दिले जाणार आहे. हेल्पर पदासाठी चार जागा आहेत. दहावी फेल असाल तरी सुद्धा अर्ज करू शकता. पंधरा हजार या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. पात्र उमेदवारांनी शैक्षणिक प्रमाणपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह पद्मानगर, नारी bus stop, MHADA colony road, Nagpur सव्वीस या लोकेशनला तुम्हाला पोहोचायचं आहे. मित्रांनो, एकोणीस सात दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे जे पी इंग्लिश स्कूल आहे नागपूरमध्ये. या ठिकाणी बघू शकता पी आर ओ एक जागा आहे, यासाठी एनी ग्रॅज्युएट अप्लाय करू शकता. गुड कम्युनिकेशन स्किल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे काउन्सिलर, या पदासाठी एक जागा आहे, पार्ट टाइम जॉब असणार आहे. एम ए सायकोलॉजी मध्ये झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. टीचर पदांसाठी दोन जागा आहेत. या ठिकाणी बी एस सी झालेला आहे, पी सी एम किंवा सी बी झेड किंवा बी एड झालेला आहे, कॉन्व्हेंट एज्युकेटेड असाल तुम्ही, दोन ते तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल, फ्लुएंट इंग्लिश जर तुमचं असेल तर तुम्ही या ठिकाणी या दोन पदांसाठी अप्लाय करू शकता. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे, दुकानामध्ये कामासाठी हेल्परची आवश्यकता आहे. ठाण्यामधील जर तुम्ही रहिवासी असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे nine three two triple zero four zero six zero या नंबरवरती तुम्हाला कॉल करून डिटेल माहिती विचारायची आहे.
त्यानंतर
तर मित्रांनो, दुर्वा मल्टीस्टेट ॲग्रो सोसायटीला मॅनेजर पदासाठी एक जागा आहे, टीम लीडर पदासाठी दोन जागा आहेत, एक्झिक्युटिव्ह पदासाठी दहा जागा आहेत. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे बिस्मिल्ला बिल्डिंग, ऑफिस चव्वेचाळीस, तिसरा मजला, सुविधा शोरूम समोर, दादर. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पवार सर म्हणून कोण आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती जॉब बद्दलची विचारून घ्या. तर दुसरी जॉब अपडेट आहे, या ठिकाणी बघू शकता मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह सेल्स. या ठिकाणी क्वालिफिकेशन सांगितलेले आहे, एम बी ए झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता. अट्रॅक्टिव्ह सॅलरी दिली जाणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह सुद्धा असणार आहे. सेंड your resume या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर या कॉन्टॅक्ट वरती तुमचा रिझ्युमे सेंड करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता सिनियर हेड अकाउंटंट या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे टॅली ई आर पी मधला, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बॅक ऑफिस फिमेल कॅन्डिडेटची दोनची आवश्यकता आहे. या ठिकाणी हेल्पर मेल पदांसाठी चार जागा आहेत, ऑफिस बॉय प्यून पदांसाठी दोन जागा आहेत, ड्रायव्हर पदासाठी एक जागा आहे, वॉशिंग बॉय या ठिकाणी मेल कॅन्डिडेटची एकची या ठिकाणी आवश्यकता असणार आहे. वर्धा रोडला या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही इंटरव्ह्यूला सुद्धा जाऊ शकता. बारा ते चार हे टायमिंग दिलेलं आहे, या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला.
त्यानंतर.
तर या ठिकाणी बघू शकता नागपूर आणि अमरावती डिस्ट्रिक्ट साठी जागा आहे. चेतक या ठिकाणी ह्या जागा निघालेल्या आहेत. General manager sales and service या ठिकाणी जागा आहेत. आठ वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. अकाउंटंट अकाउंट मॅनेजर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. वर्कशॉप मॅनेजर साठी या ठिकाणी एक्सपिरियन्स असणार आहे ऑटोमोबाईल वर्कशॉप मधला. शोरूम सेल्स एक्झिक्युटिव्ह साठी या ठिकाणी सेल्सचा एक्सपिरियन्स आवश्यक असणार आहे. कम्प्युटर ऑपरेटर टेलिकॉलर साठी एक वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. टेक्निशियन साठी फ्रेशर्स पण अप्लाय करू शकता. I T I झालाय किंवा डिप्लोमा असाल, डिप्लोमा झाला असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. स्पेअर पार्ट्स एक्झिक्युटिव्ह साठी या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे वर्कशॉप मधला. Interested candidate may email their resume at या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे. डायरेक्टली ईमेल करू शकता तुम्ही किंवा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता.